AKASHVANI MUMBAI केंद्र. 79व्या स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला माननीय राष्ट्रपती श्रीमती Draupadi Murmu यांनी राष्ट्राला उद्देशून दिलेल्या संदेशाचा मराठी अनुवाद आता प्रसारित करत आहोत.
माझ्या प्रिय देशवासियांनो, नमस्कार. स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला मी तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा देते. प्रत्येक भारतीय स्वातंत्र्य दिन आणि प्रजासत्ताक दिन उमेदीनं आणि उत्साहानं साजरा करतो. ही आपल्या सर्वांसाठी अभिमानाची गोष्ट आहे. हे दिवस आपल्याला आपल्या भारतीयत्वाच्या अभिमानाची विशेष आठवण करून देतात. 15 ऑगस्ट हा दिनांक आपल्या सामूहिक स्मृतीमध्ये खोलवर कोरला गेला आहे. वसाहतवादी शासनाच्या दीर्घ राजवटीच्या काळात भारतीयांच्या अनेक पिढ्यांनी स्वप्न पाहिलं होतं की आपला देश स्वतंत्र होईल. देशाच्या प्रत्येक भागात राहणारे स्त्रिया आणि पुरुष, तरुण आणि वृद्ध यांच्या मनात परकीय राजवटीच्या बेड्या तोडून टाकण्याची तळमळ होती. त्यांच्या संघर्षात निराशा तर नव्हतीच, परंतु एक प्रचंड आशावाद होता. स्वातंत्र्य मिळवल्यानंतरही तोच आशावाद आपल्या प्रगतीसाठी प्रेरणा देत आहे. उद्या जेव्हा आपण आपल्या तिरंगा ध्वजाला मानवंदना देत असू, तेव्हा आपण त्या सर्व स्वातंत्र्य सैनिकांना श्रद्धांजली अर्पण करू, ज्यांच्या बलिदानामुळे 78 वर्षापूर्वी 15 ऑगस्टच्या दिवशी भारताने स्वातंत्र्य मिळवलं. स्वातंत्र्य मिळवल्यानंतर आपण अशी लोकशाही स्वीकारली जिथे सर्व प्रौढांना मताधिकार मिळाला. वेगळ्या शब्दात सांगायचं तर आपण भारतीयांनी आपलं भविष्य घडवण्याचा अधिकार प्रत्येकाकडे घेतला. इतर काही लोकशाही व्यवस्थांमध्ये अनेक लोकांना मतदान करण्यापासून रोखणारी लिंग, धर्म आणि इतर काही बंधनं होती. आपण ही बंधनं मानली नाहीत. आपलं भविष्य घडवण्याची शक्ती आपण आपल्या प्रत्येकाच्या हातात सोपवली. येणाऱ्या अनेक आव्हानांना न जुमानता भारतातील लोकांनी लोकशाहीचा यशस्वी स्वीकार केला. असा लोकशाहीचा स्वीकार हे आपल्या प्राचीन लोकतांत्रिक मूल्यांचं नैसर्गिक प्रतिबिंब होतं. भारताची भूमी ही विश्वातील सर्वात प्राचीन गणराज्यांची भूमी आहे. म्हणूनच भारताला लोकशाहीची जननी म्हणणं सर्वार्थानं उचित होईल. आपण स्वीकारलेल्या संविधानाच्या पायावरच आपल्या लोकशाहीची इमारत उभी राहिली आहे. आपण लोकतंत्रावर आधारित अशा संस्था निर्माण केल्या ज्यांच्यामुळे लोकशाही कार्यशैलीला बळ मिळालं. आपल्यासाठी आपलं संविधान आणि लोकशाही सर्वात जास्त महत्त्वाची आहे.
भूतकाळाकडे पाहताना देशाच्या फाळणीमुळे झालेल्या वेदना आपण विसरून चालणार नाही. आज आपण विभाजन विभीषिका स्मृती दिन पाळला. फाळणीमुळे भयानक हिंसाचार झाला आणि लाखो लोकांना विस्थापित होण्यासाठी भाग पाडलं गेलं. आज आपण इतिहासातील चुकांमुळे बळी गेलेल्या बांधवांना श्रद्धांजली अर्पण करतो आहोत. प्रिय देशवासियांनो, आपल्या संविधानात अशा चार मूल्यांचा उल्लेख आहे जी आपल्या लोकशाहीचे चार भक्कम आधारस्तंभ आहेत. ती मूल्य आहेत न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता. ही आपल्या संस्कृतीची अशी तत्त्व आहेत जी आपण स्वातंत्र्य लढ्यादरम्यान पुन्हा नव्याने जीवित केली. मी असं मानते की या सर्वांच्या मुळाशी व्यक्तीच्या प्रतिष्ठेची संकल्पना आहे. प्रत्येक व्यक्ती समान आहे आणि सर्वांना सन्मानाने वागवलं जाण्याचा अधिकार आहे. आरोग्यसेवा आणि शिक्षण सर्वांपर्यंत पोचलं पाहिजे. सर्वांना समान संधी मिळाली पाहिजे. पारंपरिक व्यवस्थेमुळे जे लोक वंचित राहिले होते त्यांना मदतीची आवश्यकता होती. या तत्वांना प्राधान्य देत आपण 1947मध्ये एक नवीन प्रवास सुरू केला. परकीय राजवटीच्या प्रदीर्घ काळानंतर स्वातंत्र्य मिळालं. त्यावेळी भारत आत्यंतिक गरिबीच्या अवस्थेत होता. परंतु तेव्हापासून गेल्या 78 वर्षात आपण सर्व क्षेत्रात असाधारण प्रगती केली आहे. भारत आत्मनिर्भरतेच्या मार्गावर प्रवास करून खूप पुढे आला आहे आणि मोठ्या आत्मविश्वासाने पुढे जात आहे. आर्थिक क्षेत्रातील आपली कामगिरी अगदी सहज दिसेल इतकी लक्षणीय आहे. गेल्या आर्थिक वर्षात 6.5% GDP म्हणजेच सकल देशांतर्गत उत्पादन दरासह भारत जगातील प्रमुख अर्थव्यवस्थांमध्ये सर्वात वेगाने वाढणारा देश ठरला आहे. जागतिक अर्थव्यवस्थेत तणाव असला तरीही देशांतर्गत मागणी वाढत आहे. आपण महागाईवर नियंत्रण ठेवू शकलो आहोत. निर्यात वाढत आहे. सर्व प्रमुख निर्देशक अर्थव्यवस्था निरोगी असल्याचं दर्शवत आहेत. हे आपल्या कामगार आणि शेतकऱ्यांच्या कठोर परिश्रम आणि समर्पणासोबतच विचारपूर्वक केलेल्या सुधारणा आणि कुशल आर्थिक व्यवस्थापनामुळेही झालं आहे. सुशासनाच्या माध्यमातून मोठ्या संख्येनं लोकांना गरिबीतून बाहेर काढण्यात आलं आहे. सरकार गरिबांसाठी अनेक कल्याणकारी योजना राबवत आहे, जे दारिद्र्य रेषेच्या वर गेले आहेत परंतु अजूनही असुरक्षित आहेत, अशा लोकांनाही या कल्याणकारी योजनांची सुरक्षा मिळते आहे, ज्यामुळे ते पुन्हा दारिद्र्य रेषेखाली जाऊ नयेत.
सामाजिक सेवांवरील वाढत्या खर्चातून या कल्याणकारी योजनांचे प्रयत्न दिसून येतात. उत्पन्नातील असमानता कमी होत आहे. प्रादेशिक असमानता देखील कमी होत आहे. यापूर्वी कमकुवत आर्थिक स्थितीसाठी ओळखली जाणारी राज्य आणि प्रदेश आता त्यांच्या खऱ्या क्षमतेची जाणीव करून देत आहेत आणि आघाडीच्या राज्यांच्या बरोबरीने वाटचाल करण्याच्या दिशेनं प्रगती करत आहेत. आपल्या आघाडीच्या उद्योजकांनी, लघु आणि मध्यम उद्योग आणि व्यापाऱ्यांनी नेहमीच आम्ही हे करून दाखवू अशा भावनेचा प्रत्यय दिला आहे. संपत्ती निर्माणाच्या मार्गातील अडथळे दूर करण्यासाठी ही भावना आवश्यक आहे. गेल्या दशकात पायाभूत सुविधांमध्ये झालेल्या विकासाच्या बाबतीत हे स्पष्ट दिसतं. भारतमाला परियोजनेअंतर्गत आम्ही राष्ट्रीय महामार्गाच्या जाळ्याचा विस्तार आणि बळकटीकरण केलं आहे. रेल्वेनेही नाविन्यतेला प्राधान्य देत नवनवीन तंत्रज्ञानाने सुसज्ज नवीन प्रकारच्या गाड्या आणि डबे वापरायला सुरुवात केली आहे. काश्मीर खोऱ्यात झालेलं रेल्वे मार्गाचं उद्घाटन ही एक मोठी कामगिरी आहे. उर्वरित भारताशी काश्मीर खोरं रेल्वेद्वारे जोडलं गेल्यानं या प्रदेशात व्यापार आणि पर्यटन वाढेल आणि नवीन आर्थिक शक्यता निर्माण होतील. काश्मीरमधील हा अभियांत्रिकी क्षेत्रातील चमत्कार आपल्या देशासाठी एक ऐतिहासिक टप्पा आहे. देशामध्ये वेगाने शहरीकरण होत आहे, म्हणूनच सरकार शहरांची परिस्थिती सुधारण्याकडे विशेष लक्ष देत आहे. शहरी वाहतुकीच्या महत्त्वाच्या क्षेत्राकडे विशेष लक्ष देऊन सरकारने मेट्रो रेल्वे सुविधांचा विस्तार केला आहे. गेल्या एका दशकात मेट्रो रेल्वे सेवा असलेल्या शहरांची संख्या अनेक पटीनं वाढली आहे. शहरांच्या परिवर्तनासाठी Atal Mission for Rejuvenation and Urban Transformation म्हणजेच अमृतने सुनिश्चित केलं आहे की अधिकाधिक घरांना नळाद्वारे खात्रीशीर पाणी पुरवठा होईल आणि सांडपाणी वाहून नेण्यासाठीची जोडणी केलेली असेल. सरकार असं मानतं की जीवनातील मूलभूत सुविधांचा नागरिकांना हक्क आहे. जलजीवन मिशनच्या अंतर्गत ग्रामीण भागातील घरांना नळाद्वारे पाण्याचा पुरवठा करण्याच्या दिशेनं प्रगती होत आहे. जगातील या प्रकारची सर्वात मोठी आरोग्य योजना असलेल्या आयुष्मान भारत योजनेअंतर्गत विविध उपक्रमांसह अनेक पावलं उचलली गेलेली आहेत. या प्रयत्नांचा परिणाम म्हणून आपण आरोग्य क्षेत्रात एक क्रांतिकारी बदल पाहत आहोत. या योजनेद्वारे 55 कोटीहून अधिक लोकांना सुरक्षा कवच प्रदान केलं आहे. सरकारने 70 वर्ष आणि त्याहून अधिक वयाच्या सर्व ज्येष्ठ नागरिकांना उत्पन्नाची मर्यादा न घालता हा लाभ दिला आहे.
आरोग्यसेवा पोहोचण्यातील असमानता दूर झाल्यामुळे गरीब आणि कनिष्ठ मध्यमवर्गीयांना देखील सर्वोत्तम आरोग्यसेवा सुविधांचा लाभ घेता येत आहे. या डिजिटल युगात स्वाभाविकच आहे की भारतातील सर्वात जास्त प्रगती माहिती तंत्रज्ञान क्षेत्रात झाली आहे. जवळजवळ सर्व गावांमध्ये 4G mobile connectivity आहे. उर्वरित काही हजार गावांपर्यंत ही सुविधा लवकरच पोहोचवण्यात येईल. यामुळे डिजिटल व्यवहार तंत्रज्ञानाचा मोठ्या प्रमाणात अवलंब करणं शक्य झालं आहे. भारत डिजिटल पेमेंट क्षेत्रात अल्पावधीतच जागतिक आघाडीवर आला आहे. यामुळे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर याला देखील चालना मिळाली आहे. त्यामुळे कल्याणकारी फायदे कोणत्याही त्रुटी आणि गळतीशिवाय इच्छित लाभार्थ्यांपर्यंत पोहोचतात. जगातील एकूण डिजिटल व्यवहारांपैकी निम्म्याहून अधिक डिजिटल व्यवहार भारतात होतात. या बदलांमुळेच एक गतिशील डिजिटल अर्थव्यवस्था निर्माण झाली आहे, जिचे देशाच्या GDPमध्ये योगदान दरवर्षी वाढत आहे. कृत्रिम बुद्धिमत्ता AI ही तांत्रिक प्रगतीचा पुढचा टप्पा आहे आणि तिने आपल्या जीवनात यापूर्वीच प्रवेश केला आहे. देशाच्या AI क्षमतांना बळ देण्यासाठी सरकारने इंडिया AI mission सुरू केलं आहे. ते भारताच्या विशिष्ट आवश्यकता पूर्ण करणारं AI model विकसित करण्यासाठी देखील मदत करत आहे. 2047 पर्यंत जागतिक AI hub बनण्याची आपली आकांक्षा आहे. या दिशेनं वाटचाल करताना सामान्य लोकांसाठी तंत्रज्ञानातील प्रगतीचा सर्वोत्तम वापर आणि प्रशासन सुधारून त्यांचं जीवन सुधारण्यावर आपला भर राहील. सामान्य लोकांचं जीवनमान उंचवण्यासाठी व्यवसायाची सुलभता तसंच राहणीमान सुधारण्यावर समान भर दिला जात आहे. विकास तेव्हाच साध्य होतो जेव्हा तो मागासवर्गीयांना मदत करतो आणि त्यांच्यासाठी नवीन संधीची दारं उघडतो. शिवाय आपण शक्य त्या प्रत्येक क्षेत्रात आपली आत्मनिर्भरता वाढवत आहोत. यामुळे आपला आत्मविश्वास वाढला आहे आणि विकसित भारत बनण्यासाठीच्या आपल्या प्रवासाची गती वाढली आहे. गेल्या आठवड्यात 7 ऑगस्ट रोजी देशानं राष्ट्रीय हातमाग दिन साजरा केला. हा दिवस साजरा करण्याचा उद्देश आपल्या विणकरांचा आणि त्यांच्या उत्पादनांचा सन्मान करणं हा असतो. 1905मध्ये आपल्या स्वातंत्र्य लढ्यात सुरू झालेल्या स्वदेशी चळवळीच्या स्मरणार्थ 2015 पासून आपण हा दिवस साजरा करत आहोत. महात्मा गांधींनी भारतीय कारागीर आणि शिल्पकारांनी रक्ताचं पाणी करून आणि त्यांच्या अतुलनीय कौशल्याने बनवलेल्या उत्पादनांना प्रोत्साहन देण्यासाठी स्वदेशीची भावना बळकट केली. स्वदेशीचा विचार मेक इन इंडिया उपक्रम आणि आत्मनिर्भर भारत अभियान यासारख्या आपल्या राष्ट्रीय प्रयत्नांना प्रेरणा देत आहे. आपण सगळ्यांनी भारतीय उत्पादनं खरेदी करण्याचा आणि वापरण्याचा संकल्प करूया. प्रिय देशवासियांनो, सामाजिक क्षेत्रातील उपक्रमांनी संवर्धन केलेल्या सर्वांगीण आर्थिक वाढीमुळे भारत 2047 पर्यंत एक विकसित अर्थव्यवस्था बनण्याच्या दिशेने मार्गक्रमण करत आहे. या अमृत काळात राष्ट्र प्रगतीपथावर जात असताना आपण सर्वजण आपापल्या क्षमतेनुसार योगदान देत असल्याचं मला दिसतं आहे. मला असा विश्वास वाटतो की समाजातील तीन वर्ग आपल्याला या मार्गावर घेऊन जातील: तरुण, महिला आणि दीर्घकाळापासून मुख्य प्रवाहापासून बाजूला राहिलेले समुदाय. अखेर आपल्या तरुणांना त्यांच्या स्वप्नांची पूर्तता करण्यासाठी अनुकूल वातावरण मिळालं आहे. राष्ट्रीय शिक्षण धोरणाच्या माध्यमातून दूरगामी बदल घडवून आणले आहेत. शिक्षणाला मूल्यांशी आणि कौशल्यांना परंपरेशी जोडून घेतलं आहे. रोजगाराच्या संधी वाढत आहेत. उद्योजकीय आकांक्षा असलेल्यांसाठी सरकारने सर्वात अनुकूल वातावरण निर्माण केलं आहे. युवा प्रतिभेच्या ऊर्जेनं शक्ती प्राप्त झाल्यानं आपल्या अंतराळ कार्यक्रमाचा अभूतपूर्व विस्तार झाला आहे. मला खात्री वाटते आहे की शुभांशु शुक्लाच्या आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकापर्यंतच्या अंतराळ प्रवासाने एका संपूर्ण पिढीला मोठी स्वप्न पाहण्यास प्रवृत्त केलं आहे. ही अंतराळ यात्रा भारताच्या आगामी मानवी अंतराळ उड्डाण कार्यक्रम गगनयानसाठी अत्यंत उपयुक्त ठरेल. एका नवीन आत्मविश्वासाने भारलेले आपले तरुण क्रीडा जगतामध्ये आपला ठसा उमटवत आहेत. उदाहरणार्थ, बुद्धिबळामध्ये आता यापूर्वी कधी नव्हतं इतकं भारतातील तरुणांचं वर्चस्व आहे. राष्ट्रीय क्रीडा धोरण 2025मध्ये समाविष्ट असलेल्या उद्दिष्टानुसार भारताला जागतिक क्रीडा महाशक्ती म्हणून प्रस्थापित करणारे परिवर्तनात्मक बदल आपल्याला अपेक्षित आहेत. आपल्या मुली आपला अभिमान आहेत. त्या अडथळे पार करून संरक्षण आणि सुरक्षा क्षेत्रांसह प्रत्येक क्षेत्रात पुढे जात आहेत. क्रीडा क्षेत्र हे उत्कृष्टता, सक्षमीकरण आणि क्षमतेचे महत्त्वाचे निदर्शक मानले जाते. एक 19 वर्षाची भारतीय मुलगी आणि एक 38 वर्षाची भारतीय महिला बुद्धिबळ स्पर्धेतील फिडे महिला विश्वचषक स्पर्धेत अंतिम फेरीत पोहोचली होती. ही कामगिरी आपल्या महिलांमध्ये पिढ्यानपिढ्या असलेल्या जागतिक स्तरा इतक्या उत्कृष्टतेचे निदर्शक आहे.
रोजगारातील लिंगभेद देखील आता कमी होत चालला आहे. नारी शक्ती वंदन अधिनियममुळे महिलांचे सक्षमीकरण आता केवळ एक घोषणा राहिली नसून वास्तव बनलं आहे. आपल्या समाजातील एक मोठा हिस्सा अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, मागासवर्गीय आणि इतर समुदायांमधील लोकांचा आहे. या समुदायातील लोक आता उपेक्षितांच्या दर्जापासून बाजूला हटत आहेत. त्यांच्या सामाजिक आणि आर्थिक आकांक्षा पूर्ण करण्यासाठी सरकार त्यांना अनेक उपक्रमांद्वारे सक्रियपणे मदत करत आहे. भारत आपली खरी क्षमता प्राप्त करण्याच्या दिशेने जलद गतीने पुढे जात आहे. आपल्या सुधारणा आणि धोरणांमुळे विकासासाठीचं एक प्रभावी व्यासपीठ निर्माण झालं आहे. या तयारीमुळे मला एक उज्ज्वल भविष्य दिसत आहे, ज्यामध्ये आपण सर्वजण आपल्या सर्वांच्या सामूहिक समृद्धी आणि आनंदात उत्साहाने योगदान देऊ. भ्रष्टाचाराविषयी शून्य सहनशीलता, झिरो टॉलरन्स ठेवून शाश्वत सुशासनासह आपण त्या भविष्याकडे वाटचाल करत आहोत. इथं मला महात्मा गांधींचं एक महत्त्वाचं विधान आठवतं आहे. त्यांनी म्हटलेलं विधान मी उद्धृत करते आहे. भ्रष्टाचार आणि दंभ हे लोकशाहीचे अपरिहार्य परिणाम असू नये. चला, गांधीजींचा हा आदर्श साकार करण्याचा आणि भ्रष्टाचाराचं उच्चाटन करण्याचा संकल्प करूया. प्रिय देशवासियांनो, यावर्षी आपल्याला दहशतवादाच्या संकटाचा सामना करावा लागला. काश्मीरमध्ये सुट्टीसाठी पर्यटनाला गेलेल्या निष्पाप नागरिकांना मारणं हे भ्याड आणि अतिशय अमानवी होतं. त्याचं प्रत्युत्तर भारतानं दृढनिश्चयानं आणि निर्णायक पद्धतीनं दिलं. ऑपरेशन सिंदूरने दाखवून दिलं की जेव्हा राष्ट्राच्या सुरक्षेचा प्रश्न येतो तेव्हा आपली सशस्त्र सेना कोणत्याही परिस्थितीला तोंड देण्यास सक्षम आहे. रणनीतीतील धोरणात्मक स्पष्टता आणि तांत्रिक क्षमतेमुळे आपल्या सैन्य दलाने सीमेपलीकडील दहशतवादी केंद्र नष्ट केली. मला विश्वास वाटतो की ऑपरेशन सिंदूरची नोंद इतिहासात मानवतेच्या दहशतवादाविरुद्ध लढाईत एक महत्त्वाचं उदाहरण अशी होईल. आपली एकता ही आपल्या प्रत्युत्तराच्या कारवाईचं वैशिष्ट्य होतं. आम्हाला विभाजित करू इच्छिणाऱ्यांना हे सडेतोड आणि चोख उत्तर होतं. भारताची भूमिका स्पष्ट करण्यासाठी विविध राष्ट्रांशी संपर्क साधण्यासाठी गेलेल्या संसद सदस्यांच्या बहुपक्षीय शिष्टमंडळामध्येही आमची एकता दिसून आली. जगाने भारताच्या भूमिकेची दखल घेतली आहे की आम्ही आक्रमक होणार नाही, परंतु आपल्या नागरिकांच्या रक्षणासाठी आम्ही प्रत्युत्तर देण्यास जराही मागेपुढे पाहणार नाही.
संरक्षण क्षेत्रातील आत्मनिर्भर भारत मोहिमेची चाचणी म्हणून देखील ऑपरेशन सिंदूर हे एक उदाहरण होतं. आता सिद्ध झालं आहे की आपण योग्य मार्गावर आहोत. आपली स्वदेशी उत्पादनं आता अशा पातळीला पोचली आहेत की आपल्या अनेक सुरक्षा आवश्यकता पूर्ण करण्यात आपण स्वयंपूर्ण बनलो आहोत. स्वतंत्र भारताच्या संरक्षण इतिहासातील एका नव्या अध्यायाचं हे सुतोवाच आहे. प्रिय देशवासियांनो, मी आपल्याला पर्यावरणाचं रक्षण करण्यासाठी शक्य ते सर्व प्रयत्न करण्याचं आवाहन करते. हवामान बदलाच्या आव्हानाला प्रतिसाद देण्यासाठी आपल्याला स्वतःलाही बदललं पाहिजे. आपण आपल्या सवयी आणि जगाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला पाहिजे. आपण आपली जमीन, नद्या, पर्वत, वनस्पती आणि प्राण्यांशी असलेलं आपलं नातं बदललं पाहिजे. आपल्या सर्वांच्या योगदानामुळे जिथं जीवन नैसर्गिक पद्धतीने बहरत असेल अशी पृथ्वी आपण मागे सोडून जाऊ. प्रिय देशवासियांनो, आपल्या सीमांचं रक्षण करणारे सैनिक आणि पोलीस तसंच केंद्रीय सशस्त्र पोलीस दलं आहेत, यांच्याकडे माझं विशेष लक्ष जातं. मी न्यायपालिका आणि नागरी सेवांच्या सदस्यांना देखील शुभेच्छा देते. परदेशातील भारतीय दूतावासातील कार्यरत भारतीय अधिकाऱ्यांना आणि प्रवासी भारतीयांना माझ्यातर्फे स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मी पुन्हा एकदा आपणा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देते. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
79व्या स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला माननीय राष्ट्रपती श्रीमती Draupadi Murmu यांनी राष्ट्राला उद्देशून दिलेल्या संदेशाचा मराठी अनुवाद आत्ताच आपण ऐकलात. हा कार्यक्रम आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून प्रसारित करण्यात आला.